दिवाळी सण म्हणजे उत्साहाचा सण असतो आणि हा खूप दिवसापासून आलेला हा सण असतो. या सणाच्या दिवशी अनेक ठिकाणी विविध बाजारपेठ सजलेली असतात. अनेक जण खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत दाखल होतात. तर त्यासोबतच फुलं हे मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत दाखल झाले. झेंडूचे फुलं हे मोठ्या प्रमाणात या दिवाळीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात सजावटीसाठी लागतात आणि त्या अनुषंगाने हे खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खरेदी केल्या जाते. आता जर बघितले तर फुलाचे दुकाने अनेक ठिकाणी चौका चौकामध्ये सजलेले आहेत. मात्र या फुलाच्या दुकानाला जशी गर्दी पाहिजे तशी मिळत नाही. तसेच त्यासोबतच सध्याची परिस्थिती जर बघितली तर मागील जे अतिवृष्टीचा पाऊस झाला त्या सोयाबीन असो, तूर असो, या पिकाला जसा फटका बसला तसा या झेंडू पिकालाही फटका बसल्यास दिसून येते. सध्याची परिस्थिती जर बघितली तर निम्म्याच्या जवळपास उत्पन्न होत आहे. त्यामुळे लागवड खर्चही या शेतकऱ्यांना निघणं मुश्किल झालं आहे. आता जे जर विचार केला तर यांचं जे सध्या जे दर आहे तर सध्या 30 ते 40 रुपयेपर्यंत दर मिळत आहे. मात्र सायंकाळपर्यंत हे दरही कमी झाल्यामुळे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना जे आता सध्याची परिस्थितीत जे लागवड खर्च आहे तो तर निघणं मुश्किल आहे. सध्या याच्यातही घाटा सहन करावं आहे. मात्र शासनाकडून या पिकाला कोणतीही मदत नसल्यामुळे, शासन नसल्यामुळे या पिकाला कुठेही नुकसान ग्रस्त भागात येत नाही. त्यामुळे शेतकऱ्याला हातासून हे माल आपला मार्केटमध्ये आणावा लागतात. स्वतः शेतकरी हा आता जास्त प्रमाणात स्वतःच विक्री करत असल्याचं दिसून येते. कारण की जर हराशीमध्ये गेलं तर याच्यात अजूनही याच्या दर घटून येतात. त्याच्यामुळे शेतकरी पूर्णतः घाट्यात काम करण्याची शक्यता होती. मात्र लागवड खर्च कुठेतरी वसूल व्हावा यामुळे स्वतः शेतकरी आता सध्या बाजारपेठेत येऊन आपला माल विकत आहे आणि त्याची कुठेतरी विक्री मोठ्या प्रमाणात व्हावी ही अपेक्षा शेतकऱ्याला आहे. मात्र दर कमी आहे आणि शासनाची कुठेतरी मदत नाही, त्यामुळे शेतकरी हा पूर्णतः हताश झालेला आहे. कॅमेरामन सचिन राणेसह विठ्ठल देशमुख, TV9 Marathi, Washim.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.